विष्णूंना सत्यनारायण का म्हणतात? पृथ्वीच्या सुरुवातीस एक वेळ अशी आली होती जेव्हा ब्रह्मा आणि विष्णू या दोन देवतांमध्ये वाद झाला होता. कोण श्रेष्ठ, कोण आदिदेव? ब्रह्मा म्हणाले, मीच सृष्टी करता आहे, माझ्याशिवाय काहीच नाही. विष्णू म्हणाले, मी सृष्टीचे पालन करतो, मीच आदिशक्ती आहे. तेव्हा अचानक त्यांच्या समोर एक प्रचंड तेजाचा स्तंभ प्रकट झाला. एक अनंत आकाशाकडे भिडेल असा तेजस्तंभ, ज्याची ना सुरुवात दिसत होती ना शेवट. दोघेही चकित झाले. विष्णू म्हणाले, मी सुरुवातीचे टोक शोधतो आणि ते पृथ्वीच्या गर्भात गेले. ब्रह्मदेव म्हणाले, मी याचं शेवटचं टोक शोधतो आणि ते आकाशाकडे गेले. हजारो वर्षे शोधूनही दोघांना टोक सापडलं नाही. विष्णू म्हणाले, मी पृथ्वीच्या गर्भामध्ये खूप खाली गेलो, परंतु याची सुरुवात काय मला मिळाली नाही. ब्रह्मा अहंकाराने खोटे बोलले, मला टोक सापडलं. त्यांनी केतकी फुलाला साक्षी ठरवलं. मग त्या तेजस्तंभातून प्रकट झाले देवाधिदेव महादेव. शिव म्हणाले, ब्रह्मा तू खोटं बोललास, तू सत्य झाकलंस, म्हणून तुला माझी पूजा कधीच करता येणार नाही आणि केतकी फुला तूही माझ्या पूजेमध्ये अयोग्य ठरशील. तसेच भगवान महाविष्णू सत्य बोलले म्हणून त्यांना आजही आपण सत्यनारायण म्हणून ओळखतो.